पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस.
हा, आता मला तीस दाखव बघा, तीस. हा, आता तीसच्या पुढची संख्या सांग बघा कोणती आहे?
एकतीस,
एकतीस, बघा बघा. आणि मागची?
एकोणतीस,
एकोणतीस. आता मला बत्तीस दाखव. बत्तीसच्या मागची संख्या दाखव, किती आहे ती?
तेहतीस,
आणि पुढची, बत्तीसच्या पुढची?
तेहतीस, तेहतीस.
हा, किती आहे? हा, छान. अंतरा संख्या वाच बघ एकदा.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस.
हा, आता मला अठ्ठावीस दाखव बघ, अठ्ठावीस. हा, आता अठ्ठावीसच्या पुढची संख्या दाखव, कोणची आहे, किती आहे ते?
एकोणतीस.
हा, आणि अठ्ठावीसच्या मागची किती आहे ते? वा, छान, सुंदर. जन मला या संख्या वाचून दाखव बघा.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस,
हा, पस्तीस आहेत ना. आता मला एकतीस दाखव बघा, एकतीस. हा, आता एकतीसच्या पुढची संख्या दाखव बघा, कोणची आहे ते? एकतीसच्या पुढची किती आहे ते?
बत्तीस,
हा, आणि एकतीसच्या मागची सांग बघा, मागची किती आहे?
तीस.
वा, छान. प्रवीण, मला हे संख्या वाचून दाखव.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस,
हा, आता मला सव्वीस दाखव बघा, सव्वीस. हा, सव्वीसच्या पुढची संख्या दाखव मला, किती आहे ते?
सत्तावीस.
आणि सव्वीसच्या मागची, त्याच्या मागची किती आहे ते? वा संख्या.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस.
मला आता बत्तीस दाखव, बत्तीस. हा, बत्तीसच्या पुढची संख्या दाखव आणि बत्तीसच्या पहिले. हा, छान. पाच.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस,
अठ्ठावीस दाखव. अठ्ठावीसच्या पुढची दाखव, किती आहे ते?
एकोणतीस.
आणि मागची दाखव अठ्ठावीसच्या, किती आहे ते?